नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे VDnews. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
लातूरच्या नागरिकांनी भाजपचे असंस्कृत राजकारण हाणून पाडले. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूरकरांचे मानले जाहीर आभार. शांत, सुरक्षित आणि सुसंस्कृत लातूर असंस्कृत राजकारण स्वीकारत नाही हे येथील जनतेने महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिले आहे, असे नमूद करून या निवडणुकीत काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला विक्रमी ऐतिहासिक विजय मिळवून दिल्याबद्दल माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूरकरांचे जाहीर आभार मानले. लातूर महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस वंचित बहुजन आघाडीने सत्तरपैकी सत्तेचाळीस जागा जिंकून ऐतिहासिक विजय संपादन केल्यानंतर आज दुपारी दोन्ही पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन केले. त्यानंतर शहरात ठिकठिकाणी जल्लोष साजरा केला. सायंकाळी सर्व विजयी उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते काँग्रेस भवन येथे एकत्र झाले असता माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी आज जल्लोषात सहभागी होऊन सगळ्यांचे अभिनंदन केले, लातूरकरांचे जाहीर आभार मानले. या प्रसंगी या प्रसंगी खासदार माननीय डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष श्री धीरज देशमुख, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष श्री अभय साळुंखे, शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, सौ आदिती देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री आमदार देशमुख यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्रातील शांत, सुरक्षित, विकसित शहर म्हणून ओळख असलेल्या लातूरमध्ये महानगरपालिका निवडणूक काळात भाजपच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी येऊन येथे द्वेषाचे राजकारण केले. येथील नेतृत्वाबाबत असंस्कृत वक्तव्य केली. संपूर्ण लातूरला एक कुटुंब म्हणून आम्ही सांभाळणार.